शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला solar pump योजनेअंतर्गत बऱ्याचदा भरपूर अशा नवीन कंपन्या आल्या आहेत. आपण प्रत्येक कंपनीचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. याच्या अगोदर आपण सद्भाव कंपनीचं 3 HP 5 HPचं बोरवेल विहिरीचे solar चे पंपाचे व्हिडिओ बनवले आहेत. आज आपण 7.5 HP solar आहे ते सद्भाव कंपनीचं विहिरीवरती बसवलेलं आहे. 30 मीटर शेड आहे. त्याविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. भरपूर सारे शेतकरी कमेंट करत असतात की तुम्ही डायरेक्टली पाणी पाटाला दाखवा किंवा पाईपलाईन दाखवा किती प्रकार पाणी मारते. तर आपण ते solar pump आहे, पाईपलाईन जोडलेलं आहे. वरती आपण पाहणार आहोत की 7.5 HPचे 30 मीटर हेड, पाईप साईज आहे 3 इंची. स्ट्रक्चर पाहू शकतो मित्रांनो. एका स्ट्रक्चरवर 8 प्लेट आहेत आणि दुसऱ्या ह्याच्यावरती 5 प्लेट आहेत, अशा 13 प्लेट आहेत. सद्भाव साईडला ऑन ऑफ करण्यासाठी बटन दिलेलं आहे. ADM solar power plate आहेत मित्रांनो. कंट्रोलर सद्भाव कंपनीचे येते, टाटर देखील मोटर देखील सद्भाव कंपनीची येते मित्रांनो. डायरेक्ट पाईपलाईन जोडलेलं तुम्हाला दाखवलं आहे की पाणी किती फुटापर्यंत शेतकऱ्यांनी नेलेलं आहे. याचबरोबर पाण्याचा प्रेशर देखील तुम्हाला दाखवलं आहे. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. सद्भाव कंपनीचे 7.5 HP pump आहे, 30 मीटरचे हेड आहे. सद्भाव कंपनीचीच मोटर येते.
ह्याला वाजव ह्यातनं. हा? त्याला कशाला वाजवायचं? ते आता वाईट असतो इथं. ते हाय असं इथं साडेगाठ मारायची, ह्याची साडेगाठ मारायची आणि त्याला आपली तशी बांधायची. हे वाय असं.
1 2 30 10 10 टीचे 30 टीचे.
तीन टेच साडेगाठ मारली का? साडेगाठ मारली नाही का?
शेतकऱ्यांनी वरती ते शेतामध्ये पाणी नेलेलं आहे. पाण्याचा प्रेशर तुम्हाला दाखवणार आहे. आता सध्या दुपारच्या 2 वाजून 10 मिनटं झालेली आहेत मित्रांनो. पाण्यात देखील तुम्हाला प्रेशर दाखवणार आहे. किती फुटापर्यंत संपूर्ण हेड वरती पाणी नेलेलं आहे, किती नळाची पाईपलाईन आहे, पाण्याचा प्रेशर देखील तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आपण पाण्याचा प्रेशर पाहूयात.
पाईपलाईन किती इंची आहे? 3 इंची पाईपलाईन मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सद्भाव कंपनीचं 7.5 HP solar संदर्भात 30 मीटरच्या हेडच्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. आता भरपूर सारे शेतकरी कमेंट करतील की आमचे 2 महिने झाले, 3 महिने झाले वर्कआउट निघून मटेरियल भेटणार झाले. तर सध्या कंपनीकडे मटेरियल नाही मित्रांनो, त्यामुळे कंपनी मटेरियल देण्यास स्टार्ट करत आहे. तुम्हाला आज उद्या नक्कीच मटेरियल भेटणार आहे मित्रांनो. काही काही शेतकऱ्यांचे वर्क ऑर्डर देखील चेंज झालेले आहेत, दुसऱ्या कंपनी ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय अशी महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.